आप सुन रहे हैं ninety point four Mango F M.
ए भाई जरा देखो तो, टंकी ही नहीं कूलर भी, ड्रम ही नहीं गमले भी, घर में ही नहीं बाहर भी। ए भाई जिधर देखो हर तरफ एडीज मच्छर, घड़े में टायर में डिब्बे में प्याले में हर जगह पनपता है।
डेंगू और चिकुनगुनिया का मच्छर साफ पानी में ही पनपता है। ड्रम, कूलर आदि को हर सप्ताह साफ करें। कोई भी चीज जिसमें पानी जमा हो सके इधर उधर न फेंकें।
प्यारे और इस हालत में बचाव ही एक रास्ता है। ए भाई।
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय ninety point four Mango F M आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता पावसाळा सुरू झाला आहे आणि आपण बघतोय की सगळीकडे ना पावसामुळं आपल्याला आनंद तर होतोच, पण त्यासोबतच काही त्रास जे असतात ते पावसामुळं सुरू होतात. जसं की वेगवेगळे आजार आहेत, डेंग्यू, चिकनगुनिया आणि काही कीटकजन्य आजार. आणि या निमित्तानंच ना याबद्दल बोलायला आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, सुरुवातीला मला सांगा की कोणत्या प्रकारचे आजार जे आहेत ते पावसाळ्यात सुरू होतात आणि कशा प्रकारे आपण त्यांची काळजी घेऊ शकतो?
सध्या पावसाळा अ, मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. तर पावसामध्ये जे आजार होतात त्यामध्ये कीटकजन्य आजारामध्ये महत्त्वाचे आजार आहेत ते म्हणजे हिवताप, डेंग्यू आणि चिकनगुनिया आणि थोड्याफार प्रमाणात झिकासुद्धा येण्याची शक्यता आपल्याकडे आहे.
हं. हं. हं, हं, हं. सर, यांची काळजी आपण कशा प्रकारे घेऊ शकतो?
आता पावसामध्ये जे काही पाण्याचं साठवण होते ती आपल्या परिसरामध्ये जिथे जिथे कंटेनर आपले पडलेले असतील तर ते प त्या कंटेनरमध्ये पाणी साचून आठ दिवसामध्ये त्याच्या डासाची उत्पत्ती होते आणि त्यामुळे म्हणजे हे कीटकजन्य आजार होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हं. हं. हं.
त्यामुळे आपण परिसर स्वच्छता ठेवणं ही महत्त्वाची गरज आहे सध्या तरी.
बरोबर. हं, हं. हं, हं. म्हणजे नागरिक तर याची काळजी घेतायतच, पण त्यासोबतच सर जिल्हा प्रशासनामार्फत कोणकोणत्या उपाययोजना आता सध्या सुरू आहेत आणि त्या कशा प्रकारे राबवल्या जात आहेत?
याच्यामध्ये महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपण सर्वे करणं खूप गरजेचं आहे आणि ते आपल्या आरोग्य विभागामार्फत सर्वे चालूच आहे.
हं. हं.
तर त्यामध्ये जिथे जिथे कंटेनर आहेत ते आपण रिकामी करणे, त्यामध्ये औषध टाकणे किंवा गप्पी मासे सोडणे किंवा त्यामध्ये जळकोआईसुद्धा आपण आताचा उपाय करू शकतो.
हं. हं. हं.
तर आपण बऱ्यापैकी आपला घर आणि परिसर बघितला, पण ह्याच्याबरोबर बाकीचे सुद्धा ठिकाणं आहेत.
हं.
म्हणजे काही ठिकाणी काही गव्हर्नमेंट ऑफिसेस आहेत किंवा काही असे इतर बगीचे वगैरे आहेत की तिथं पाणी साचण्याचे प्रमाण जास्त आहेत.
बरोबर.
तर अशा ठिकाणी सुद्धा आपण हा सर्वे करणं आणि त्याच्यामध्ये उपाययोजना करणं, जे भांडी रिकामी करता येतात ती आपण करून करून घेणं आणि जी करता येत नाही त्यामध्ये आपण जळकोआईल, गप्पी मासे यांचा वापरसुद्धा आपण करू शकतो आहे.
हं.
आणि सर्वांनी जर मिळून काम केलं तर हे आजार आपल्याला कमी करता येईल. आणि ह्याच्याबरोबर कसं आहे की आता बांधकाम मोठ्या प्रमाणात चालू आहे, तिथे पाण्याची साठवण आणि पाणी साठवून ठेवण्याची वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यासुद्धा धोकादायक आहेत.
बरोबर.
तिथे पाणी आठ दिवसापेक्षा जास्त दिवस साचलं तर त्याच्यामध्ये डेंग्यूच्या अळ्या होऊन डास तयार होऊन आपल्याला त्याचा त्रास होतो.
हं.
तसेच काही बेसमेंट आहेत की जिथे पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात साचते, ते सुद्धा निचरा करणं योग्य वेळेत आणि त्याचा योग्य विल्हेवाट लावणं हे सुद्धा सध्या काळाची गरज आहे.
हं, हं. हं.
त्याच्याबरोबर नागरिकांनी कोरडा दिवससुद्धा पाळणं खूप गरजेचं आहे. आठवड्यातून एकदा आपली घरातील भांडी किंवा परिसरातली भांडी रिकामी करून ती घासून पुसून स्वच्छ करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे सध्या.
हं, हं.
पण नागरिकांनी पण ह्यामध्ये खूप मोठा रोल आहे की त्यांनी सुद्धा स्वतःचं घर आणि परिसर स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये जे काही कंटेनर आहे ते रिकामी करणे, त्यामध्ये डासाच्या अळ्या होऊ न देणे आणि डास न वाढू देणे एवढी काळजी घेतली तर याच्यावर आपण नक्कीच मात करू शकतो.
बरोबर. हं. हं, हं. नक्कीच सर. तुम्ही सांगितलत की नागरिकांचा सहभाग सुद्धा खूप गरजेचा आहे. तर ज्यांना सहभागी व्हायचं आहे ते नागरिक कशाप्रकारे सहभाग नोंदवू शकतात यामध्ये?
त्यांनी प म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी जे मोठे मोठे अपार्टमेंट्स आहेत, बिल्डिंग आहेत, त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आरोग्य कर्मचारी पोहोचू शकत नाही.
हं.
तर त्या लोकांनी एकत्र येऊन आपल्या परिसराची जर पाहणी केली आणि कुठंतरी डासाची उत्पत्ती होते याचं जर लक्ष ठेवलं आणि ते जर नाहीसं केलं तर नक्कीच याच्यावरती आपण मात करू शकतो.
हं. हं.
याच्यामध्ये पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री आपल्या आहेत त्यांच्या सूचनेनुसार आणि कलेक्टर सर आणि सी ओ सर आणि डी एच ओ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपले सर्व अधिकारी कर्मचारी फील्डमध्ये काम करत आहेत आणि चांगल्या प्रकारचं आपलं नियोजन आहे. आणि याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. तर आरोग्य कर्मचारी आणि नागरिक यांनी मिळून जर काम केलं तर आपण याच्यावरती नक्कीच मात करू शकतो.
नक्कीच सर. सर, आमच्या ninety point four Mango F M through आपली जी मुलाखत होती तर यामधून तुम्हाला जनतेला काय आवाहन करायचं आहे?
नागरिकांनी पाणी साचू न देण्यासाठी आपल्या परिसराची पाहणी करणं खूप गरजेचं आहे. बेसमेंट असतील, बांधकाम असतील, तिथं पाणी आठ दिवसापेक्षा जास्त साठू न देणं आणि याच्यातून जरी कुणाला ताप आला तर तो अंगावर न काढता त्याची योग्य ठिकाणी तपासणी करून आपल्या शासकीय दवाखान्यामध्ये त्याची मोफत तपासणी आणि उपचार होतात.
हं.
तर ह्या जो ताप आपल्याला येतोय त्याची योग्य प्रकारे योग्य ठिकाणी त्याची तपासणी करून उपचार करणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच सर, कोल्हापूरकर या गोष्टींची काळजी घेतील आणि तुम्ही इथं आलात, एवढी चांगली माहिती दिलीत आणि याबद्दल लोकांना तुम्ही अवेअर केलं याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.
नक्कीच परत एकदा खूप खूप धन्यवाद सर. आणि कोल्हापूरकर, हे होते जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे सर, ज्यांनी आपल्याला डेंग्यू, चिकनगुनिया आणि अनेक कीटकजन्य आजार आपण कशा प्रकारे रोखू शकतो, कशा प्रकारे आपण त्यावर उपाययोजना करू शकतो याबद्दल खूप महत्त्वाची माहिती सांगितली आहे. सो कोल्हापूरकर, नक्कीच तुम्ही काळजी घ्या आणि ऐकत राहा ninety point four Mango F M. Stay tuned Kolhapur.
ए भाई जरा देखो तो, टंकी ही नहीं कूलर भी, ड्रम ही नहीं गमले भी, घर में ही नहीं बाहर भी। ए भाई जिधर देखो हर तरफ एडीज मच्छर, घड़े में, टायर में, डिब्बे में, प्याले में, हर जगह पनपता है।
डेंगू और चिकुनगुनिया का मच्छर साफ पानी में ही पनपता है। ड्रम, कूलर आदि को हर सप्ताह साफ करें। कोई भी चीज जिसमें पानी जमा हो सके इधर उधर न फेंकें।
प्यारे, और इस हालत में बचाव ही एक रास्ता है ए भाई.